काय असं नेमकं घडलं? कार्यकर्त्यांनी निवडणुका लढवायचं नाही का?
आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये जवळपास दोन हजार आठ पासून विश्व आमची सुरुवात, राजकीय सुरुवात, सामाजिक सुरुवात आम्ही दोन हजार आठ विश्व हिंदू परिषद पासून केलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही दत्तप्रभा शाखेचे आम्ही एक स्वयंसेवक आहेत. भा- भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही जवळपास दहा वर्ष काम केलं. जिल्हा उपाध्यक्ष, मंडळाध्यक्ष आम्ही सगळे कामं केले. पक्षाचे जे आतापर्यंत वरचे जेवढे कार्यक्रम आले ते सगळे आम्ही खाली ग्राउंड लेवलला राबवले. आम्ही पक्षासाठी विधानसभा, लोकसभा जे काय असेल ते आम्ही तन मन धनाने राबलो. पण जेव्हा कार्यकर्त्याची जेव्हा निवडणूक येते तर तेव्हा इथलच्या स्थानिक भारतीय जनता पार्टीने सगळे काँग्रेसच्या उमेदवारांना तिकीटं दिले. हे सर्वसामान्य कार्यकर्ते इथून संपवण्याचा हा प्रयत्न आहे. हे आणि विशेष करून जास्त करून आता मी महामंडळासाठी, परशुराम महामंडळासाठी हे म- सह्याद्री अतिथीगृहावर फडणवीस साहेबापर्यंत आमचं समाजाला महामंडळ मिळावं यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत. अ, आणि जाणीवपूर्वक परभणी शहरामध्ये ब्राह्मण समाजाला संपवण्याचा हा डाव आहे. ही भारतीय जनता पार्टी ब- ब्राह्मण समाजाला संपवायला बसलेली आहे. त्याच्यामुळे हे सगळं आमच्यासारख्या कार्यकर्त्याला अ, म- उमेदवारी डावलली आणि पुन्हा त्यातल्या त्यात आमची पक्षातून हकालपट्टी के करण्यात आलेली आहे.
कोण कोण करतंय? नाव का घेत नाही तुम्ही? कोणी केलं हे सगळं?
भारतीय जनता पार्टीचे ने- नेते परभणी शहरामधले, ज्यांनी आमची हकालपट्टी केली, ज्यांनी आमचं पत्र काढलं, तर त्यांनी त्यांना हे डाव आहे. ब्राह्मण समाजाला उमेदवाऱ्या द्यायच्या नाही आणि त्याच्यानंतर मग जर ब्राह्मण समाज जर स्वतःच्या हक्कासाठी जर लढत असेल तर अ, त्याची पक्षातून हकालपट्टी करायची, त्याची बदनामी करायची. हा ब- केवळ आणि केवळ ब्राह्मण समाजाला पूर्ण शहरामधून नेस्तनाबूत करण्याचा हा भारतीय जनता पार्टीनं अजेंडा घेतलाय. त्यांना ब्राह्मण समाज सगळा संपवायचा आहे. शहरामधले कार्यकर्ते संपवायचे, सगळे संपवायचे.
मतदारांना काय आवाहन करणार?
मी मतदार माय मायबाप जनतेला एक विनंती करतो की हे ब- हे सगळेजण आपल्या याच्यावर ब- बसलेले तर एक सामान्य कार्यकर्त्याला ब- अ, तुम्ही न्याय द्या. मतदार जनतेने मी विनंती करतो की मी एक सर्वसाधारण कार्यकर्ता आहे. हे म- मला ह्या ह्या जे निवडणुकीमध्ये मी अपक्ष राहिलेलो आहे. मी आ- मी ह्या प्रभागामध्ये जवळपास गेली वीस पंचवीस वर्षापासून राहतो. मी लोकांचे कामं केलेले तर मायबाप जनतेने आमच्या सर्वसाधारण कार्यकर्त्याला एकदा संधी द्या. आम्ही शंभर टक्के आम्ही संधीचं सोनं करून आम्ही सामान्य जनतेचे कामं करू. हो, आमच्या घरचे उभा टाकलेले आहेत. आरती स्वप्नील पिंगळकर ब गटामधून उभा टाकलेले आहेत. सामान्य जनतेने आम्हाला आमचा न्याय करावा. पक्षांना पक्ष आमच्यावर अन्याय करायला आहे, पक्ष आम्हाला कार्यकर्त्याला संपवायला बसलाय. तर आता आम्ही जनतेच्या दारात चाललो. जनतेचा एवढा उदंड प्रति- प्रतिसाद आहे आम्हाला की जनता आम्हाला ब- यायली, ब- बस म्हणायली, पाणी पाजवायली, चहा पाजायली. एवढं प्रेम मी जनतेचं ब- बघायलो. तर जनता आमच्या पाठीशी आहे. आम- जरी प- प- भाजपाच्या इथलच्या नेत्यांनी जरी आम्हाला डावललं असेल पण जनता आमच्या सोबत आहे. हे आम्ही शंभर टक्के अपक्ष का असेना आम्ही निवडून येणार.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.